नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याची झटपट होणारी अशी भाजी. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तरी मी ते थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि इथे वांग्याचे मी फोडी करून घेतलेले आहे. तर इथे मी दोन चम्मच तेल घेतलेले, तेल गरम झालेले. तर आता आपण अर्धा चम्मच मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चम्मच जिरा घालूया. त्यानंतर कढीपत्ता, कांदा व्यवस्थित सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. सकाळी ऑफिसला आणि स्कूलला उशीर झाल्यावर झटपट अशी होणारी ही वांग्याची भाजी आहे. तर आता आपला कांदा लालसर झालेला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया, मिक्स करून घेऊया. आता मी इथे चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर मी ते अर्धा चम्मच मीठ घातलेले. आता आपला टोमॅटोही छान परतलेला आहे आणि शिजला पण आहे. तर आता आपण मसाले ॲड करूया. तर मी अर्धा चम्मच हळद घालते, एक चमचा गोडा मसाला घालते, अर्धा चम्मच तिखट मसाला घालते आणि थोडासा काश्मीरी मसाला. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण त्यात वांगे ॲड करूया, मिक्स करून घ्यायचं. अर्धा ग्लास पाणी घालूया आणि थोडीशी वरून कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून आपण दहा मिनटं वाफेवर वांगे शिजवून घेऊया. आता आपले दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. आता आपले वांगे पण शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून भाजी बाउलमध्ये काढून घेऊया.
ही झाली आपली Vangyachi Bhaji. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.